भारतीय लोक भारतीय लोकांशीच इथे युरोपमध्ये खूप इग्नोर करतात. भारतीय लोकांनीच भारतीय लोकांशी जर रिस्पेक्ट केला नाही तर मग इथले लोक तरी आपला का रिस्पेक्ट करतील, बरोबर की नाही? काही असतात ना जे ज्यांना काय माहीत नाही कसला attitude असतो, पण ते. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी आणि विहिका आज बाहेर आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. विहिका हाय कर, विहिका इकडे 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 <laughs> हाय. तर आलेलो आहोत बाहेर आणि आजचं वातावरण तरी तुम्हाला दिसतच असेल, एकदम मस्त आहे आजचं वातावरण. सो मी म्हणलं की चला छान बाहेर जाऊया विहिकाला घेऊन. खरं तर बाहेर पडलीच आहे तर म्हणलं ग्रॉसरी स्टोअरमध्ये जाऊन येऊया, कारण बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत ग्रॉसरी स्टोअरमधून. बेसिक आपलं ज्या फ्रूट्स आणि भाज्या आणि दूध वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर म्हटलं ते पण ग्रॉसरी शॉपिंगचा बराच दिवस झाला व्हिडिओ आला नव्हता, तर म्हटलं आज तो करून टाकूया. आणि जाता जाता तुम्हाला छान अशा गोष्टी, खूप इंटरेस्टिंग अशा गोष्टी दाखवणार आहे मी आणि चालतच जाणार आहे ग्रॉसरी स्टोअरपर्यंत, कारण जवळच आहे. सो जाता जाता म्हटलं की इथल्या काही छान इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या. तर चला.
सो पहिली इंटरेस्टिंग गोष्ट अशी, ती म्हणजे आपल्याला जर इथे कुठे रस्ता क्रॉस करायचा असेल तर आपण असाच रस्ता नाही क्रॉस करू शकत. तुम्हाला जी इथली मशीन दिसतीये याच्यावर आपण टॅप करायचा असतो आणि तुम्हाला जो रेड सिग्नल दिसतोय तो जेव्हा ग्रीन सिग्नल होईल त्यानंतरच आपण रस्ता क्रॉस करू शकतो. भलेही तिथे गाडी असू दे नसू दे, जेव्हा तो ग्रीन सिग्नल येईल तेव्हाच आपण रस्ता क्रॉस करू शकतो. सो ही खूप जास्त इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी की इथे जे पेट्रोल पंप असतात त्याच्यावर कुठलाही वर्कर नसतो इथे पेट्रोल भरायला. सो आपलं आपल्यालाच इथे पेट्रोल भरावं लागतो. सो ही पण खूप जास्त इंटरेस्टिंग गोष्ट वाटली मला.
सो आता आपण इथे पोहोचलो आहोत ग्रॉसरी स्टोअरमध्ये आणि आतमध्ये गेल्यावर सुद्धा काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवते. सो चला. <laughs> आणि इथली इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे लहान मुलांसाठी सुद्धा ट्रॉली आहे, तुम्ही बघू शकता. विहिका इकडे हे बघ, ट्रॉली घे, ट्रॉली. सो ही ट्रॉली याच्यासाठी असते की लहान मुलांना आत्तापासूनच नाही का या गोष्टी सगळ्या माहिती व्हाव्या. तर विहिकाने आता इथे ट्रॉली घेतलेली आहे बघा. चल चल चल.
वा, ठिकाणी ट्रॉली घेतली आहे बघा मस्त. आणि ह्या गोष्टी इंटरेस्टिंग यासाठी म्हणते मी की इथे ना लहानपणापासूनच मुलांना या गोष्टी समजाव्या. घेऊया चल. मिल्क मिल्क इथे इथे हे मिल्क माव, तर बघ ते मिल्क आहे, घे. Yes, very good. ठेव, <laughs> बंद कर. हा चल. <laughs> वन. शॉपिंग करता करता इथे ना लहान मुलांसाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचे डायपर्स आहेत, त्यांच्या मिल्क पावडर आहे, त्यांचे सेरेलॅक आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि इथे खेळण्यासाठी आहे ना त्यांनी छान फ्लोअरवर बघा ना किती छान व्हेजिटेबल्स आणि त्याच्यावर नंबर्स दिलेले आहेत. आणि विहिका सुद्धा खेळतीये त्याच्यावर, हो ना? अगं विहिका डायपर नको, डायपर आहे आपल्याकडे, ठेवून दे. विहिका आहे ना जे दिसेल ना ते घेते आणि ट्रॉलीमध्ये टाकते, जे दिसेल ते घेते आणि ट्रॉलीमध्ये टाकते. <laughs> आणि आहे ना खरं तर आहे ना अशानेच लहान मुलं शिकतात नाही का. म्हणजे इथल्या लोकांचं जे असतं ना की लहानपणापासूनच मुलांना ट्रेनिंग वगैरे द्यायचं, सो हे खरं तर अजून एक ट्रेनिंगच आहे त्यांच्यासाठी. तर चला आता बघूया अजून आपल्याला काय काय घेता येईल. बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या आहेत आणि अजून थोड्याफार गोष्टी घ्यायच्या आहेत. सो चला.
A few moments later.
तर आता आमची ग्रॉसरी शॉपिंग वगैरे झाली आणि घराच्या इथे आम्ही आलो आणि विक्रांत घरीच होते आणि आम्ही इथे बसलो होतो छान बेंचवर. तर त्यांना म्हटलं की या, मस्त ऊन आहे, छान बसायला नाही का, <laughs> मस्त वाटतंय आज.
मस्त वाटतं एकदम सनबाथ तिथे घेत.
<laughs> तर चला ते आता आले आणि विहिका तर काय खुश झाली पप्पांना बघून लगेच, हो ना विहिका?
<laughs>
सो चला, आणि बऱ्याचशा आता मी तुम्हाला याच्या आधी इंटरेस्टिंग गोष्टी दाखवलेल्या आहेत जाता जाता आणि तिकडे शॉपमध्ये सुद्धा, तर बऱ्याचशा दाखवल्या. आणि आता मला खरं तर तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्या आहेत, काही गोष्टी शेअर करायच्या आहेत ज्या मी इथे एक्सपिरियन्स केल्या आहेत युरोपमध्ये, तर त्या कोणत्या हे मी तुम्हाला आता सांगते. तर युरोपमध्ये राहणाऱ्या काही भारतीय लोकांनी ह्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्या असतील की नाही मला माहीत नाही, पण माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून मला तुम्हाला ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर त्या म्हणजे अशा की आपण कुठे जेव्हा बाहेर फिरायला जातो किंवा नॉर्मल वॉकला जातो किंवा कुठे शॉपमध्ये जातो, कुठेही अगदी इथे जवळपास जरी कुठे गेलेलो असेल ना, तरी इथे युरोपियन जी लोकं आहेत ना ते आपल्यासारखे इंडियन्सला बघून इतके छान स्माईल देतात, छान कॉम्प्लिमेंट देतात. जर तुमच्याकडे लहान बाळ असेल, लहान मुलं असतील तर त्यांना बघून पण छान कॉम्प्लिमेंट देतात.
तर त्यांचा स्वभाव इथे खूप छान असा हंबल असतो आपल्या प्रती, म्हणजे इंडियन्स लोकांच्या प्रती. पण आणि काही इथले इंडियन्ससुद्धा आहेत जे युरोपियन लोकांशी बोलताना ना खूप छान बोलतात, हाय हॅलो करतात, छान स्माईल देतात, त्यांच्याशी खूप छान बोलतात. पण तेच भारतीय लोक भारतीय लोकांशीच इथे युरोपमध्ये खूप इग्नोर करतात एकमेकांना. म्हणजे मी असा एक्सपिरियन्स केलेला आहे. म्हणजे जर आपण जरी एखाद्याला स्माईल देत असू ना, म्हणजे आता जाताना पण मला बरेचसे इंडियन्स क्रॉस झाले, पण त्यांना आपण जरी स्माईल दिली ना तरी ते आपल्याला इग्नोर करतील किंवा इकडे तिकडे बघतील आणि आपल्याशी बोलणारही नाही किंवा स्माईलही करणार नाही. पण तीच लोकं थोडंसं पुढे जाऊन जर एखादा युरोपियन कोणी दिसलं किंवा फॉरेनर कोणी दिसलं की त्यांना हाय हॅलो करतात, त्यांना छान ग्रीट करतात. तर ह्या गोष्टी मी इथे खूप शेअर केले, म्हणजे एक्सपिरियन्स केलेल्या आहेत. आणि हे खरं तर नसायला पाहिजे. म्हणजे जर भारतीय लोकांनीच भारतीय लोकांशी जर रिस्पेक्ट केला नाही तर मग इथले लोक तरी आपला का रिस्पेक्ट करतील, बरोबर की नाही?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि मग माझा तर असा स्वभाव आहे की मला जर कोणी इथे भारतीय दिसला ना तर मला खूप जास्त आनंद होतो. म्हणजे मी अगदीच कोणी दिसलं आणि त्यातल्या त्यात जर मराठी दिसलं तर मी तर स्वतःहून बोलायला जाते. पण जर इंडियन जरी दिसले ना तरी मी त्यांना छान हाय हॅलो करते, छान स्माईल देतो, ॲटलिस्ट स्माईल तरी देतो. पण आणि मी म्हणत नाही असं की सगळेच भारतीय असे असतात, असं नाही आहे. बरेचसे माझ्या ओळखीचे आहेत जे सगळे चांगले आहेत असं नाही, पण काही काही असतात ना जे ज्यांना काय माहीत नाही कसला ॲटिट्यूड असतो, पण ते लोक असे वागतात. आणि ह्या गोष्टी मी खरंच एक्सपिरियन्स केला आहे. आणि जर तुम्ही सुद्धा कुठल्या बाहेरच्या कंट्रीमध्ये राहत असाल किंवा युरोपमध्ये राहत असाल आणि जर तुम्ही ह्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा.
A few moments later.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मस्त बाहेर ऊन पडलंय आणि इतकं छान वाटतंय ना, तर म्हटलं की आता छान Mongo Mastani करूया, कारण आता मँगोचा सीझन चालू आहे. आपल्याकडे इंडियामध्ये पण खूप जास्त उन्हाळा आहे, गरमी आहे खूप जास्त, आणि त्याबरोबर आंब्याचा सीझनसुद्धा आहे. आणि इकडे Sweden मध्ये सुद्धा आम्हाला आंबे मिळालेले आहेत मस्त, आणि हे सगळे भारतातले आंबे आहेत. सो आता मी म्हटलं की छान आंबा आलाय तर आपण Mongo Mastani करूया. वातावरण पण छान आहे. मस्तानीसाठी थोडंफार इथे तयारी मी करून ठेवलेली आहे. इथे ऑब्व्हियसली मँगो लागणार Mongo मस्तानीसाठी, ते काढलेलं आहे. इथे पिस्ताचे छान तुकडे केलेले आहेत छोटे. इकडे आहे आपला व्हॅनिला आईस्क्रीम आणि इकडे आहे दूध, साखर चवीप्रमाणे. तर चला, एकदम सोपी झटपट होणारी अशी आणि पुण्याची फेमस अशी Mongo Mastani आपण करणार आहोत.
सुजाता मस्तानी माझी जास्त फेमस आहे,
सुजाता मस्तानी, हो मला पण.
फेवरेट आहे.
आणि सुजाता मस्तानीमध्ये माझी फेवरेट मस्तानी जर कुठली असेल ना तर ती ड्रायफ्रूट मस्तानी मला खूप आवडते.
नाही, मला मँगो.
Mango Mastani.
तर आता आपण एका याच्यामध्ये ना थोडं आंब्याचा गर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुमच्याकडे जर मँगो पल्प असेल तर मँगो पल्पसुद्धा घेऊ शकता. आणि इथे काही छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत, आपल्याला वरनं टाकायचे आहेत गार्निशिंगसाठी. तर चला आता याच्यामध्ये मी टाकणार आहे छान थंड असं दूध. दूध टाकून झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे व्हॅनिला आईस्क्रीम.
आणि मला एक क्वेश्चन पडला आहे की आंबा जर फळांचा राजा असेल तर राणी कोण?
कौन है ये लोग?
मला तर या क्वेश्चनचा आन्सर माहिती नाहीये आणि तुम्हाला जर का एखादं फनी आन्सर सुचला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला नाही खरं तर विक्रांतना कमेंट करून सांगा. आता आपली Mango Mastani रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण त्याला छान प्रकारे सर्व करूया. तर सगळ्यात आधी आहे ना मी टाकणार आहे थोडेसे आंब्याचे जे बारीक काप केले होते आपण, सो ते टाकणार आहे खाली. त्यानंतर त्याच्यावर थोडीशी आईस्क्रीम पण टाकणार आहे आणि त्याच्यावर टाकणार आहे आपले ड्रायफ्रूट्स, जे कुठले तुमच्याकडे अवेलेबल असतील सो ते तुम्ही टाकू शकता. इथे मी आता पिस्ता टाकणार आहे. सो आणि त्याच्यानंतर आपली Mango Mastani आणि त्याच्यावर पुन्हा एकदा आईस्क्रीमचा एक स्कूप टाकायचा आहे. तर आता आपली Mango Mastani रेडी आहे. मस्त आता मस्त असं ऊन पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त आता याच्यामध्ये ना आम्ही मँगो मस्तानीचा असा छान आस्वाद घेणार आहोत, मस्त एन्जॉय करणार आहोत Mango Mastani. तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर Mango Mastani एन्जॉय करायला.
मला असं वाटतंय की मागचा तुझा जो टॉप आहे ना तो मागच्या पडद्याचा बनवला आहे.
गजब बेइज्जती है।
<laughs> मॅचिंग झाला का?
<laughs> अगदीच मॅचिंग आहे. <laughs>
<laughs> नाही, पण असं काही नाहीये. हा खूप आधी घेतलेला आहे आणि हा टॉप आता घेतलेला आहे नवीन. चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.